नमस्कार, Naukri Prem या YouTube चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जे जुलै ऑगस्टचे पैसे येणार होते ते कधी येणार आहेत असे बरेचसे सवाल तुमचे मी आज पूर्ण करणार आहे. माझी लाडकी बहीण योजना जी महाराष्ट्रात राबवण्यात आली असून तुमचे जुलैचे हप्ता जमा झालेला आहे, तुम्ही चेक करू शकता. तसेच रक्षाबंधन निमित्त ला लाडकी माझी बहीण योजना या अंतर्गत सरकारने तेरावा हप्तासुद्धा देण्याची अपील केलेली होती. तो हप्ता ते सात ऑगस्ट ते आठ ऑगस्टच्या दरम्यान तुमच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करणार होते, परंतु झालेले नाही. तर ते पैसे केव्हा येतील आम्ही तुम्हाला खाली सांगत आहोत. ज्या महिलांचे जुलैचे हप्ता अकाउंटमध्ये झा जमा झालेला नाही ते आम्ही खाली दिलेल्या टोल फ्री नंबरवर किंवा ठिकाणावर जाऊन आपली तक्रार नोंदणी करू शकतात. खाली तुम्हाला पूर्णपणे माहिती दिलेली आहे. त्यानंतर तुमचा अवघड हप्ता कधी येन कधी येणार, तुम तुमचा ऑगस्टचा हप्ता कधी येणार त्याबद्दलसुद्धा आम्ही खाली माहिती तुम्हाला देणार आहोत. त्यासाठी तुम्ही काळजीपूर्वक व्हिडिओला पूर्णपणे पाहावे. माझी लाडकी बहीण योजना योजनेमध्ये ज्या महिलांचे जुलैचा हप्ता अजूनपर्यंत आलेला नाही त्या महिलांनी काळजी करायची गरज काही गरज नाही. त्यामध्ये आम्ही तुम्हाला एक उपाय घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी तुम्ही एकशे एक्क्याऐंशी या टोल फ्री नंबरवर कॉल करून तक्रार नोंदणी करू शकता किंवा शक्तिदूत ॲपच्या माध्यमातूनही तुम्ही तक्रार नोंदणी करू शकता किंवा महिला महिलांनी अंगणवाडी केंद्रात जाऊनही तक्रार नोंदणी करता येते. ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा रक्षाबंधनचा हप्ता केव्हा बँकेत जमा होणार आहे? ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा रक्षाबंधनचा राहिलेला हप्ता हा येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने सांगितल्याप्रमाणे हा हप्ता दोन ते तीन दिवसात दोन ते तीन दिवसात ले दोन ते तीन दिवस लेट करण्यात आलेला आहे. तरी तुम्ही तुमच्या अकाउंट नंबर, तुमचं पासबुक किंवा तुमच्या अकाउंट नंबरला चेक करून घेऊ शकता. ते पैसे तुमचे दोन ते तीन दिवसामध्ये तुमच्या माझी लाडकी बहीण योजने योजनेअंतर्गत जे बँक पासबुक तुम्ही बँकेचं पासबुक आहे ते चेक करून सन्या तुमचे पैसे बघू शकता. महायुती सरकारने ही योजना दोन हजार चोवीसपासून सुरू करण्यात आलेली होती. तर तुमचे पैसे हे आता तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहे. तुम्ही तुमच्या बँकेत जाऊन जमा झालेले पैसे काढू शकता किंवा बघू शकता. ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. Thank you. आणि अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओ बघण्यासाठी Naukri Prem या YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा.